बडोदा JNPT महामार्गावरती महाराष्ट्रातला सगळ्यात लांब बोगदा होणार आहे. बदलापूर ते पनवेल असा हा 4.25 किलोमीटर लांबीचा बोगदा असणार आहे. ठाणे नवी मुंबईला जोडणारा असा हा बोगदा असेल, जो गेम चेंजर ठरणार आहे. दोन समांतर बोगद्यांचं काम 15 महिन्यांच्या विक्रमी कालावधीमध्ये पूर्ण करण्यात आलंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा वेगवान अशा या कामाचं कौतुक केलेलं आहे. तब्बल 4.5 किलोमीटरचा हा बोगदा आहे. आणि या संदर्भातला घेतलेला आढावा पाहूयात निनाद करमरकर यांनी.
सध्या मी उभा आहे महाराष्ट्रातल्या सर्वात लांब बोगद्यामध्ये. हा बोगदा बदलापूर आणि पनवेल या दोन शहरांना जोडतो. बडोदा JNPT एक्सप्रेसवेवर या बोगद्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. इतकंच नव्हे तर ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. पुढच्या काही दिवसात हा बोगदा जो आहे तो पूर्ण होणार आहे आणि या बोगद्याच्या आतमधून सर्वात आधी NDTV मराठीवर आपण हे सगळं चित्र पाहतोय, कशा पद्धतीने या बोगद्याचं काम सुरू आहे. हा बोगदा जो आहे तो कमी वेळेत पूर्ण करण्यात आलेला बोगदा असं म्हणावं लागेल, कारण जून महिन्यामध्ये या बोगद्याचं काम होणं अपेक्षित होतं. मात्र आता आपण पाहिलं तर मार्च महिन्यापर्यंतच बोगदा जो आहे तो खुला देखील होईल अशी माहिती मिळते. आमदार किसन कथोरे आहेत, मुरबाड विधानसभेचे आमदार, ज्यांनी खरं तर या संपूर्ण एक्सप्रेस वेसाठी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला होता. काय सांगाल, या बोगद्याचं महत्त्व काय आहे आणि अतिशय कमी वेळेत हा बोगदा पूर्ण झाला?
खरं म्हणजे या देशाचे दळणवळण मंत्री आपले नितीन गडकरी साहेब यांच्या प्रयत्नाने हा महत्त्वाचा टप्पा आमच्या बदलापूर आणि पनवेलला जोडणारा हा रस्ता मिळाला आणि हा टनेल जवळजवळ 4.25 किलोमीटरचा टनेल मुदतीच्या आत पूर्ण करण्याचं खऱ्या अर्थाने या एजन्सीने सुद्धा चांगलं काम केलं. आताच त्या एजन्सीने रस्त्याचा आपण पाहिलं असेल या टनेलचं, तर त्याचा दोन्ही बाजूचा रस्ता मोकळा झाला आहे आणि मार्च महिन्यापर्यंत हा रस्ता पूर्ण होईल अशा प्रकारची शाश्वती त्यांच्याकडून आहे. मनापासून बदलापूरकरांच्या वतीने, माझ्या मुरबाड मतदारसंघाच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. कारण 40 मिनिटामध्ये बदलापूरचा नागरिक, अंबरनाथचा नागरिक हा CSTला पोहोचेल. सगळ्यात चांगलं काम बदलापूर शहराचं होईल. एअरपोर्ट झाल्यानंतर सुद्धा आम्हाला 20 ते 25 मिनिटाच्या पेक्षा जास्त वेळ लागणार नाही. एवढा चांगला एअरपोर्टचा फायदासुद्धा बदलापूर शहराला होईल, अंबरनाथ शहराला होईल. त्याहीपेक्षा पुढं गुडगावला जाणारा, म्हणजे दिल्लीला जाणारा, वसई विरारला जाणारा हा सुद्धा एक चांगला समन्वय या रस्त्याच्यामुळं होतोय. त्यामुळं निश्चितपणे एक खूप आनंद वाटला की आजच्या टनेलचं काम प्रगतीपथावर पाहायला मी आज इथं व्हिजिट केली. आपण सगळ्यांनी त्याला दिशा दिली. मनापासून अभिनंदन करतो.
या रस्त्याचं देखील मोठं महत्त्व असणार आहे, कारण दोन शहरांना बडोदा आणि JNPT या दोन ठिकाणांना हा रस्ता जोडतोय. इतकंच नव्हे तर एक मोठी मालवाहतूक देखील या ठिकाणी सगळ्या परिसरातून होणार आहे. या ठिकाणी गोदामं भविष्यामध्ये उभी राहणार आहे, त्यामुळे रस्त्याला देखील एक मोठं महत्त्व आहे.
खरं म्हणजे बदलापूरचा परिसर, वांगणीचा भाग असेल किंवा रायत्यापासूनचा तिकडचा सगळा परिसर असेल, हा कमर्शियल हब या ठिकाणी डिक्लेअर होतो आहे. कमर्शियल हब जर झाला तर या भागाच्या उत्पन्नाच्या बाबतीत सुद्धा नागरिकांना खूप मोठा दिलासा मिळेल आणि त्याचा फायदा या शहरांना होईल. आज JNPTची परिस्थिती आपल्याला माहिती आहे की कंटेनर उभे करायला सुद्धा त्यांना जागा मिळत नाही. हा टनेल झाल्यामुळं JNPTचा संपूर्ण माल या बदलापूर परिसरामध्ये चांगल्या पद्धतीने राहण्यासाठी गोडाऊनची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी होईल आणि बदलापूरच्या नागरिकांना त्याचा मोठा आर्थिक फायदा होईल. दळणवळणाचा तर होईलच होईल, पण निश्चितपणे उत्पन्नाचा सोर्ससुद्धा त्याच्यात चांगला होईल.
निश्चित. तर आपण पाहतोय हा जो रस्ता होतोय बडोदा आणि JNPTला जोडणारा, त्यामुळे या सगळ्या पट्ट्यामध्ये गोदामं देखील भविष्यामध्ये उभी राहणार आहेत. आणि हा जो बोगदा जो आपण सध्या पाहतोय तब्बल 4.5 किलोमीटर लांबीचा बोगदा आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अखत्यारीत हा बोगदा येणार आहे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा ट्विट करून हा बोगदा जो आहे त्याचं कौतुक केलं आहे, कामाचं कौतुक केलं आहे. महाराष्ट्रातला सर्वात लांब बोगदा असून देखील अतिशय कमी वेळेत आणि विहित मुदतीपेक्षा लवकर या बोगद्याचं काम पूर्ण झालं आहे. याबद्दल स्वतः केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील या कामाचं कौतुक केलेलं आहे आणि या बोगद्यामुळे एक नवीन कनेक्टिव्हिटी बदलापूर आणि नवी मुंबईला मिळणार आहे. Ninad Karmarkar, NDTV Marathi, Badlapur.